आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आपल्या शरीराची नेहमी तपासणी करणं आवश्यक असते, जेणेकरून उद्भवणाऱ्या आजारांचं निदान होऊन औषधोपचार तात्काळ करणं सोयीचं जातं. याच उद्देशाने सर्वांना आपल्या शरीराची तपासणी करणं सोयीचं जावं या उद्देशाने आर्या सिद्धांत फाउंडेशन तर्फे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक व उपशहर प्रमुख चंद्रशेखर यादव आणि आर्या सिद्धांत फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर राहुल गायकवाड यांच्या माध्यमातून व त्यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर मराठा विभाग 32 येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन आज करण्यात आले होते. सदर शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सदर शिबिराचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला. शिबिर यशस्वीतेसाठी शाखा प्रमुख विशाल बाविस्कर, युवासेना विभाग अधिकारी मोहिनी सावंत, युवासेना उपशाखा प्रमुख अधिकारी प्रणय ब्रांडेलू, माजी नगरसेवक व उपशहर प्रमुख चंद्रशेखर यादव, माजी नगरसेवक सुरेंद्र सावंत, उपशाखा प्रमुख मंगेश पालांडे आदींचं मोलाचे सहकार्य लाभले.
त्या राहुल गायकवाड यांची मुलगी आर्या त्या नावाने असलेलं आर्या सिद्धांत फाउंडेशन तसेच उल्हासनगर महानगरपालिकेचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या विद्यमाने आणि जी मध्यवर्ती शाखा तसेच उपशहर प्रमुख शेखर यादव, शाखा प्रमुख विशाल बाविस्कर, माजी नगरसेवक सुरेंद्र सावंत यांच्या सहकार्याने मराठा शिक्षण मध्यवर्ती विभाग शाखेच्या कार्यालयात या विभागातील नागरिकांना आरोग्याची सेवा उपलब्ध होण्यासाठी आज आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये ब्लड प्रेशर, शुगर आणि इतर चाचण्या होऊन पुढे जर काही करावं लागलं तर साधारणतः म्हणजे मला वाटतं ECG सुद्धा आहे इथे. त्यामुळे पुढे जर नेत्रचिकित्सा आहे, ECG आहे आणि पुढे शस्त्रक्रिया आवश्यक पडली तर त्या यांच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रियासुद्धा सुविधा या कॅम्पच्याद्वारे, या शिबिराच्याद्वारे लोकांना आयोजित देण्यात आलेली आहे. सर्व लोक त्याचा फायदा घेत आहेत आणि या शाखेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं वर्षभर समाज उपयोगी कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. त्यापैकी हा एक उपक्रम आता जसा ऋतू बदलतो तसे लोकांना साथीचे आजार होतात, त्यामुळे वेळीच उपचार घेतला तर त्या लोकांचा अनावश्यक खर्च होणार नाही. आणि त्यासाठी मी शेखर यादव, विशाल बाविस्कर आणि आमचे सुरेंद्र सावंत साहेब तसेच राहुल गायकवाड यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचं धन्यवाद मानतो की लोकांना ही मोफत सुविधा उपलब्ध करून दिली. मी लोकांचं आरोग्य चांगलं राहावं त्यासाठी शुभेच्छा देतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.